मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मात्र भाजपला पाठिंबा दिला. यानंतर प्रकाश आंबेडकर म्हणाले की यामध्ये भाजपचं मोठं नुकसान आहे, कारण की राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदीला बिन बिनशर्त पाठिंबा दिला. महायुतीच्या प्रचारात राज ठाकरे दिसतील दिसतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण की राज ठाकरेंची पदाधिकाऱ्यांची बैठक घेत महायुतीच्या प्रचारासंदर्भात आपली पुढील दिशा स्पष्ट करतील. महायुतीला राज ठाकरे यांना पाठिंबा दिल्याने महायुतीला फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असताना प्रकाश आंबेडकर यांनी मात्र ठाकरेमुळे भाजपची मुंबईतील उत्तर भारतीय मते दुरावतील असं सांगत राज ठाकरेच्या पाठिंब्याने भाजपला नुकसान होईल असे देखील संकेत देण्यात येत आहेत. कारण की मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजप आणि मोदींना पाठिंबा दिला, त्यामुळे बिहारमधील कार्यकर्ते जे मुंबईत राहतात आणि दक्षिणेतील जे कार्यकर्ते आहेत त्यांना भाजप जवळची वाटत होती, त्यांना असुरक्षित वाटू लागले असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं. कारण की मुंबईसारख्या शहरात आधी शिवसेनेची बजाव पुंगी हटाव लुंगी असं आंदोलन केलं होतं. त्यानंतर उत्तर भारताच्या विरोधात मनसेने आंदोलन उभे केले. मनसेची धारावी या ठिकाणी छट छठ पूजेला विरोध केला आणि बिहारमधील लोकांनी मारलेल्या आठवणी आंबेडकर यांनी करून दिल्या आहेत. त्यामुळे उत्तर भारतीय राज ठाकरेच्या विरोधात असतील असं भाकीत मात्र प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.